मित्रांनो, जय महाराष्ट्र. हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा व मित्रांना शेअर करा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. एक धक्कादायक बातमी अहिल्यानगर जिल्ह्यातून समोर येत आहे. महाराष्ट्रात करोना रुग्णांची संख्या वाढताना दिसत आहे. नगर जिल्ह्यातही करोनाचे 2 नवे रुग्ण सापडले असून यातील एकावर नगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर दुसऱ्याला पुढील उपचारासाठी पुण्याला हलवण्यात आले असल्याची माहिती महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आली. नगरमध्ये खासगी रुग्णालयात उपचार घेत असलेला रुग्ण अत्यवस्थित असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान राज्यात मे महिन्यात करोनाचे सर्वाधिक 405 रुग्ण आढळले आहेत. सद्यस्थितीत 467 रुग्ण सक्रिय असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. कोरोनाने पुन्हा एकदा डोकेवर काढल्याने चिंता वाढण्याची शक्यता आहे. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार राज्यात आतापर्यंत एकूण 7 मृत्यू कोविडशी संबंधित असून हे रुग्ण आधीपासूनच विविध गंभीर आजारांनी ग्रस्त होते. मृत्युमुखी पडलेल्या रुग्णांमध्ये काहींना मूत्रपिंड विकार, मेंदू विकार, मधुमेह, फुफ्फुसाचे विकार आणि इतर सहव्याधी होत्या. कोविडचे रुग्ण तुरळक प्रमाणात आढळत असून नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नसल्याचे सार्वजनिक आरोग्य विभागाने स्पष्ट केले आहे. दरम्यान नगरमध्ये नव्याने करोना रुग्ण आढळल्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी आरोग्य विभागाची तातडीने बैठक घेत सूचना दिल्या आहेत. जिल्हा रुग्णालयात करोना बाधितांवर उपचार करण्यासाठी स्वतंत्र कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. तसेच मनपाने जिल्हा रुग्णालय प्रशासनाकडे अँटीजेन चाचणीच्या 400 किटची मागणी केली असून ज्या ठिकाणी करोना रुग्ण सापडले आहेत त्या ठिकाणी त्यांच्या संपर्कात असणाऱ्यांना शोधून गंभीर लक्षणे नसणाऱ्यांना घरातच ठेवण्यात येणार आहे, तर गंभीर लक्षणे असणाऱ्यांवर आरोग्य संस्थेत उपचार करण्यात येणार असल्याचे मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूकर यांनी सांगितले. जिल्हा रुग्णालय प्रशासन वाढत्या करोनावर लक्ष ठेवून असून जिल्हा रुग्णालयात करोनाची RTPC चाचणी सुरू करण्यात आली असल्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेराव चव्हाण यांनी सांगितले. यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातही कोरोनाने पुन्हा शिरकाव केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे विशेष करून ज्येष्ठ नागरिक, मधुमेह, ब्लड प्रेशरग्रस्त व्यक्तींनी सावधानता बाळगणे गरजेचे आहे.